शिवाजी वैद्य, राहणार टहाणे, तालुका चांदवड. हा प्लॉट 4 ऑक्टोबरची छाटणी आहे. त्याच्यानंतर आमच्याकडं घुमरे साहेबाची पूर्ण फेरी असल्यामुळं आम्हाला कुठलीही बी प्रॉब्लेम आलेला नाही. याच्यानंतर त्याने जेवढे जेवढे औषधं सांगितले आजपर्यंत आमचा प्लॉट एकदम कंप्लीट झालेला आहे. आता त्याचा जवळजवळ व्यवहार झालेलाच आहे, पण घुमरे साहेबांमुळं इकडून मागं आमचे प्लॉट आहे ना बनत नव्हते. भुरीचा किंवा डावण्या यायचं 100% आमच्याकडे भुरी तरी 100% राहत होती. पण ज्यापासून आम्ही घुमरे साहेबाची थेरी घेतल्यापासून आजपर्यंत आम्हाला तर आज काही जाणवलं नाही का बुवा आमच्याकडे भुरी आली किंवा डावणे आला किंवा व्हेरिएशन हे मला तर आजपर्यंत आम्हाला दिसत नाही. काही तो कुठला बी तुम्ही बंच बघितला तर एक सारखाच दिसेल तुम्हाला. कारण आत्ता आमच्याकडे ते जवळजवळ 3-4 वर्षापासून आहे घुमरे साहेब. याची आमच्याकडे याच्यानंतर दुसरे सोनाकाचे बी प्लॉट आहे, ते बी खूप भारी आहे आणि आजपर्यंत ते समजा आम्ही बांगल्यावाल्याला दिलेले आहे. तर माझ्या मतानं घुमरे साहेबांना जेवढे लुना यंदा आम्हाला ह्या लुना टाकायला लावल्यामुळं आम्हाला तर भुरीचं कुठलंच तरी आमच्याकडे एक मिलीबगचं झाडसुद्धा सापडत नाही. आमचं आम्ही पहिली जी डिपिंग आहे ही त्यानं आम्हाला 25 ppm करायला लावली. त्याच्या आधी आम्हाला त्या डिपिंगमध्ये त्यानं आम्हाला 200ला 25 25 मिली हे डायमर वापरायला लावलं, कारण याचं डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की याची गळ होणार नाही. तर आम्ही नंतर गळीसाठी भरपूर सल्फरचे हात टाकले, पण गळ काही झालेली नाही आमच्या रानाची आणि एकदम भारी. त्याच्यानंतर मग त्यांनी दुसरी डिपिंग ही आम्हाला 40 ppm करायला लावली. आम्ही त्यांच्या थेरीनुसारच 40 ppm घेतली. त्याच्यात आम्ही एकनं डायमर घेतलेलं आहे, दोननं सेटोफॅक्स घेतलं. नंतर तिसरी डिपिंगला त्यांनी आम्हाला सांगितलं आता ही डिपिंगचं काही अडचण नाही तुम्ही, पण मग आम्ही त्याप्रमाणे त्यांच्या सांगण्यानुसार डिपिंग ही आम्ही परत अर्धानं डायमर घेतलेलं आहे. म्हणजे आमचं पूर्ण हे आत्तापर्यंत प्लॉटला 1.5नं डायमर गेलं. आमची साईज आत्तापर्यंत कमीत कमी हे रान 5.25 महिन्याचं झालेलं आहे, तर कमीत कमी साईज आता 21-22 mm झालेली आहे. घुमरे साहेब असल्यामुळं आमच्या बागाची चांगली साईज झालेली आहे. व्हेरिएशन तर हे नाहीच आहे, पण एक सारखा पूर्ण प्लॉटमध्ये माल झालेला आहे. फक्त एक आहे आमच्याकडून लोड थोडा जास्त झाला, पण तरी काही अडचण आलेली नाही आम्हाला. याला खालून जे लिक्विड जेवढे दिलेले, पहिल्यांदा एकदम त्यातला 1261, त्याच्यानंतर 05234 समजा, त्याच्यानंतर 0050, हे पूर्ण डोस दिलेले घुमरे साहेबांच्या थेरीनंतर. त्याच्यानंतर आम्ही शेंगदाणा ढेप ही कमीत कमी 2 एकरला आम्ही 7 क्विंटल सोडली, 7 क्विंटल. त्याच्यानंतर सोयाबीन दुधी म्हणून नवीन आलेले मार्केटमध्ये, हे बी आम्ही कमीत कमी एकरी माझ्या मतानं 15 लिटर सोडलेलं आहे. मतानं छाटणीच्या टायमाला आम्ही एकरी एक 50 किलो सोडलेलं आहे. म्हणजे आमचा 2 एकरचा प्लॉट आहे, तर आम्ही 1 क्विंटल पहिल्यांदा सोडलं. त्याच्यानंतर मध्ये आम्ही परत 50 किलोचा एक डोस घेतला. त्याच्यानंतर पूर्ण पाणी टच झाल्यानंतर शेंगांना ढेप टाकायच्या आधी आम्ही परत 50 किलो आणि त्याच्यामध्ये 10 26 26 2 बॅग आणि एक 50 किलोची SOP bag अशी हे आम्ही तिन्ही एकत्र करून ड्रीपद्वारे ड्रीप खाली सोडून नंतर वरून शेंगदाणा ढेपी 7 क्विंटल रानाला पूर्ण दिलेली आहे. आत्तापर्यंत आमचं रान एकदम कंप्लीट आहे. तितकं तर कुठं सापडणारच नाही. गर बी भरपूर आहे, मनीसुद्धा फुटत नाही. असं आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे ना आम्ही कमीत कमी 5व्या 6व्या दिवशी 4-5 घंटे दिलं. त्याच्यानंतर शेवटच्या अर्ध्या तासावर काय लिक्विड सोडायचं ते सोडून दिल्यानंतर परत 5-6 दिवस वापसा पद्धतीशिवाय आम्ही पाणीमध्ये आज त्याला दिलेलंच नाही. टक्के फायदा झालेला आहे. आम्ही एकदम समाधान, म्हणजे आमच्याकडे लोड भरपूर आहे. जरी आम्ही हा होऊन हा प्लॉट export ला नाही देऊ राहिलो, कारण आमचा हा माल लाट बांगलेवाला समजा जर नेत असेल तर आज जर कधी माझ्या हिशोबानं बांगल्याचे किंवा तुम्ही याच्यावर जर कधी रेटमध्ये फरक पाहिला तर माझ्या मतानं 400-500 किंवा 1000 रुपयाचा जर फरक पडत असेल आणि लाट जर कधी माल जात असेल तर तिथं आपल्याला जास्त फायदा मिळेल असं मला वाटतं. त्याच्यामुळं आपण सॅम्पल सुद्धा या प्लॉटचा टाकला नाही, कारण साईज जास्त झाल्यामुळे ना आम्ही डोक्यात विचार केला आपण हा बांगलेवाल्याला एवढं वर्ष प्लॉट देऊन बघू, नंतर आपण बघू काय होतं, आपल्याला बेनिफिट इकडे जास्त मिळतो का तिकडे मिळतो हे तर लक्षात येईल आपल्या.
हां. ठीक.